मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेमध्ये आज आपण असं बघणार आहोत, अभि हा बॅग घेऊन आलेला असतो. तर आजी म्हणत असतात, काय रे अभि, कुठे निघलास तू? तर आजी आजीला अभि म्हणत असतो की आजी, तुला माहिती असून का मला प्रश्न विचारतेच आहे आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे मला आज निघायचं होतं म्हणून, असं अभि आजीला म्हणत असतो. तर हे ऐकून अनघाला खूप मोठा धक्का बसतो. अनघा म्हणत अनघा आणि घरातील सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर ईशा अभिला म्हणत असते, अरे पण तुला माहिती आहे ना आजीला गुरुजी काय म्हणाले ते? तर अभि म्हणत असतो, हो मला माहिती आहे ना, माझ्या जीवाला धोका आहे. तर अनघा म्हणत असते, अरे अभि, पण आपण एकमेकांशिवाय कसे राहू शकतो, कारण आपण अजूनही एकमेकांशिवाय राहिलो नाही, तुला तरी करमेल का? तर अभि मात्र काहीही ऐकत नसतो आणि जानकीमुळे चाललोय मी, जानकीच्या फ्युचरमुळे असं म्हणत असतो. तर घरातील सर्वच जण अभिला मात्र अडवत असतात, पण अभि मात्र ऐकत नसतो. तर इकडे तर अरुंधती ही अनघाला म्हणत असते ऑक्शनाची तयारी करण्यासाठी. तर इकडे संजना मात्र अनिरुद्धला म्हणत असते, माझा राग हा यशवर नाही तर अरुंधतीवर आहे, कारण अरुंधतीमुळेच यश हा यशने गौर गौरीला सोडून आरोहीसोबत लग्न केलं. तर अनिरुद्ध म्हणत असतो संजनाला की माझा यशचं सुख हे आरोहीसोबत आहे आणि त्या आरोहीसोबत असणार आणि माझ्या यशच्या आणि माझ्या मुलाच्या सुखासमोर तू येणार नाहीस असं म्हणत असतो. तर संजना म्हणत असते तर संजना म्हणत असते अरे वा, म्हणजे तुम्ही तुमच्या मुलांच्या चुका पदरात घेणार आणि ती गौरी परकी आहे म्हणून तिची घेणार नाहीत, म्हणजे हा कोणता न्याय आहे असं संजना म्हणत असते. तर संजना म्हणत असते, एक मला कळलंय, तुला माहिती आहे का ती माया टीचर, मनूची माया टीचर, तिचं लक्ष मनूवर कमी आणि आशुतोषवर जास्त आहे असं म संजना ही अनिरुद्धला सांगत असते. तर इकडं अभिचं औक्षण आजी हा करत असतात आणि खूप रडत असतात. तर औक्षण झाल्याच्या नंतर अभि हा आजीचं दर्शन घेत असतो. तर दर्शन झाल्याच्या नंतर अभि हा छकुलीच्या रूमकडे पाहतो आणि म्हणत असतो, बरंच झालं छकुली झोपेल आहे म्हणून. अभि का जातोयस मग, थांब ना असं अनघा अभिशी बोलत असते. तर अभि म्हणत असतो, नाही मला जावंच लागेल. तर अरुंधती म्हणत असते, अरे अभि असं का बोलतोस तू, तुम्ही फोनवर बोलतच असाल ना? तर अभि म्हणत असतो, हो पण ते दूरचं झालं ना, आणि जेव्हा मी दोन दोन वर्षाने जेव्हा वापस येईन तेव्हा छकुली मला विसरेल की काय मला माहिती नाही. तर असं बोलून अभि तिथून निघून जातो. तर तेवढ्यातच यश अभिची बॅग पकडतो आणि म्हणत असतो, अभि सर्व बॅग पॅक केली ना, आणि हे काय याच्यामध्ये काय आहे असं म्हणतच यश हा अभिची बॅग खोलतो. तर अभिच्या बॅगमध्ये सर्व काही जुन्या वस्तू सापडत असतात आणि यश यशचा बॉल आणि अभिचा बॉलही सापडतो. तर अभि यश म्हणत म्हणत असतो, यश आणि आरोही मा मला तुमच्या लग्नात राहायला आवडलं असतं, पण काय करणार, मला जावं लागेल. आणि खरंच जर आरोही तू तू जर मला भाऊ म्हणत मानत असशील तर मी तुझ्या लग्नाला यशचा कान पिळण्यासाठी न म्हणतच सर्वच जण इमोशनल होतात आणि खूप रडू लागतात आणि अनघा मात्र तिच्या रूममध्ये निघून जाते. तर इकडे पुढील भागामध्ये अभि अनघा हे अभि अभि खूप रडत असतात, दोघेजणीही इमोशनल होऊन रडू लागतात. तर अभि मात्र आशुतोष जवळ जातो आणि म्हणत असतो, माझ्या आईच्या चेहऱ्यावरचा आनंद हा फक्त तुमच्यामुळेच आहे असं म्हणतच आशुतोषला बोलत असतो आणि अरुंधतीची बाजू घेत असतो. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्कीच.